अगं गाड्या पाहिलं का माझं कुठं नाही बाबा कुठे गेले काय माहिती असं नाही तुझी काय तयारी चालू आहे कोर्स करायचा ना ना करा बाबा त्याच्यासाठी बाहेर आता कॉलेज संपलं ना तुझ आता काय गरज आहे कसलं कोर्स करायची लागतो बाबा थोडं शिकलं सवरलं म्हणजे आपल्या स्वतःच्या पाय उभा राहता येत नाही का आता बाज झालं कवर शिकत राहता लोकांची स्थळे यायला लागलेत आपल्याला मला चार पाच जणांनी विचारले तेव्हा तुझं शिक्षण विक्षण बस झालं आता काय शिकायचं ना नवऱ्याच्या घरी जाऊन शिकवटलेस बाबा पण दु, दु, दुसरं स्थळ म्हणलं की का काय अडचण काय तुला चांगली स्थळ आली तर करून टाकायचं परत वय निघून गेलं ना बसायला लागते हे कमी जास्त झालं बघायला ना। तस नाही बाबा पण माझं एका मुलावर प्रेम आहे लोक का फिरलं काय तुझं कसलं प्रेम ग अक्कल फिक्कल आहे का तुम्हाला काय आपले जण असलं काय चालत नाही आणि तुला एक सांगतो मला तर अजिबात जमणार नाही काय असन ना ते आपल्या पाहुण्यातलं रावळ्यातलं सोयरी बघायचं कोण कुठलं पोरग काय माहिती नाही काय नाही आणि चालली थॉबडवर करून सांगायला पण बाबा तो पण चांगलं शिकलेला आहे ते मला नको सांगू एक ऐकून घे आता बोलली ते बोलली परत बोलायचं नाही तुम पुढं बाहेर कळलं तर लोक शान घालत्यान तोंडात पण बाबा एकदा भेटून बघा ना अरे भेटायची काय गरज आहे फक्त एकदा पूर घेतो बघा ते चांगलं नोकरीला आहे मला सुखात ठेवीन नोकरी असली म्हणजे सुखात असते का तसलं काय जमणार नाही तुला सांगून ठेवतोय काय असन ते आता मी लागतो तयारीला तू पण त्या डोक्यातनं काढून टाक खोळ आणि हा परत एक कानव आलं नाही पाहिजे माझ्या सांगून ठेवतोय तुला आताच बाबा मी एक ये तर करीन लग्न तर त्याच्याशीच करणार नाही तर मग लग्नच नाही करायचं मला अक्कल आहे का तुला तोंड सुटलं काय हा मला उलटपालट बोलायला लागली का करीन तर त्याच्यासंगीन तू बाहेरच कशी जाते ते बघतो ना मी तुम्ही किती हल्ला मारल तरीच लग्न करणारे मारल तर म्हणजे आणि मारूनच टाकले काय करशील करशिन तोंड सुटायला लागलं का तुला ए ले तोंड सुटायला लागलं का हा अक्कल आली तुला, ए, तुला, ए, तुला। आ... आ? आ तुले। चल बाहेर चल अर तुमल तुम्हाला ना शिकून दिलं ही चूक झाली माझी तोंड चालवायची काय तोंड चालवायला लागली तू इकडे चल तू लक्ष आहे का नाही घरात अरे ना काय चाललंय तुला लग्न करायचं म्हणती परस्पर कोण कुठलं पोरग माहिती नाही काय नाही कुठलं त्याच्या बरोबर लग्न करायचं म्हणती याच्यासाठी शिकवली का हिला आता बाय तू जात येत बाबा मग तुला खरं आहे तुझं आजीने काय काय भगवान काय करावं रोज फिरता म्हणलं नाही द्यावा का आपल्या लेकर काय करता येते मला काय माहिती इतकी करीन म्हणून रोज उठल की मी डाबा भरून देते काढून देते चुकलं हिला आहे ना मी घराबाहेरच नव्हते जाऊन द्यायला पाहिजे अगं काय बापाला देईन का नाव काढून कुणी आपल्याला हिंडायचं फिरायचं मिरवायचं काय म्हणते लोक गात त्यांना चांगलं तोंडात हा आजीला म्हणते ना काय केलं नाही ते सगळं जाऊ दे मी एक काम करतो आता भेटन ते सोयरीक बघतो हिची लग्नाची जुळवजुळव करतो तवर तू लक्ष ठेव हिच्यावर काय बाबा काय बाबा हा काय म्हणते बोल पड हे बघ तुला एकदाच सांगतोय जमणार नाही घरात घाल आणि मम्मी दारात बसते खरंय त्याशिवाय ना ऐकायचीच नाही ती चल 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 इकडे बाबा बाबा ए आता तरी नीट वर्ग आणि चांगले काय चांगले तुला जास्त कळतय का मला कळतय जमायचं नाही बघ तुला सांगून ठेवतय मी बाबा दार उघडा मला कस तरी होत बाबा बाबा ओ बाबा उघडा ना बाबा उघडा बाबा ना <laughs> की आता आपल्या पद्धतीने काय अडवणी करते बाप्पाच्या बी नाव कळन आजी तू सांग ना ग काय करायचं का ती लय चांगलंय कंपनीत ग अगं ना कामालाय कसं विचारतो असतो पुस्तक आहे का आपल्या पाहुण्या हळ्यातून दागा दोघा मोर्च काय बघायचं आयुष्याचं कल्याण होईल बाप्पाने करून दिल्या इथं पण त्याच्या पण घरी बांगला गाडी सगळं आहे का आई असं बाई आपल्याला नाही पटत काळखी लाग रे हे तू ना अगोदर करून घेतली हाणलं नसत तुझ्या बापाने एवढं पण त्याच्यासाठी तुला हाण मार केले आता मस्तीने नाही पाया बराबर लेकर तू याच्या पाय तुला अजून तुझी तिकडं आहे काय तू रडू नको नका डोकं दुखन तुझ तू माझा हे कोणासाठी करतात चांगल्या व्हायसाठी तुझं करतात ना तुम्ही स्वतःच्या पाया नको उभा राह थांब जा पण आई माझ प्रेम आहे का त्याच्यावर कसं मला खपत का मी माझी आई गेल्यापासून फक्त तुलाच आई मानल ना तू तरी माझा विचार करणार त्याच्यामुळेच बापाचं नाव कमवायचं त्याला म्हणतात रत्नाची खान तस उपयोग नाही अजिबात सगळ्याच्या ना जीवाला काळगी चल आपलं आणि इसरून जा अजिबात <laughs> अवघड <गाड़> मान चल हॅलो <laughs> हा बोल ना कुठे तू हा एक श्रीकोंदेला मला तुला भेटायचंय कर का आवाज आज काय झालं नाही प्रॉब्लेम उठतो जरा अरे घरच्याला कळालं नाही का आपल्या बद्दल तर मला लय हानलाय पप्पांनी सांगितलं कोण नेमकं मी सांगितलं म्हणजे म्हणजे ते म्हणले की कुठं आता शिकायला फिकायला नको जाऊ मी तुझं लग्न लावून देणार आहे दुसरं स्थळ पाहून एक कर मी तुला ना एक लगेच भेटायला तू काय तुमच्या घराच्या मागच्या साइड ला जाड आहे का नाही मी हा थी ताच, थी ताच मी तिथंच तिथंच आहे आता सध्या थोडं पुढं येते झाड येते मी लगेच तू लगेच येत आलो तिथं लगेच एक पाच मिनिटात आलो तिथं पाच दहा मिनिटात येतो तिथं हा पप्पा याच्या आतमध्ये वेळ झालाय काय नेमकं काही झालंय तिकडे जाऊन बोलू ना इकडे जर पप्पा आले ना

मी त्यांना सांगितलं तुझ्याबद्दल पण काही होईन ते विश्वास ना बा पोरगा चांगला आहे हा समजा आपण पळून जाऊन लग्न केलं त्यांच्या मनात माझ्या विषय काही होईल वेगळे येते मला सांगतो मग त्यांच्या मनात विचार वेगळे येण्यापेक्षा मी त्यांना आता येऊन भेटतो नाही तुझं माझ्यावर गाडीवर लगेच तुझा माझा विश्वास आहे का नाही सांग मला मी करतो

काय चाललंय कोण आहे सोम आहे सोमनाथ कुठला सोमनाथ तुम्हाला माहिती आहे सगळं मला आणि तिला मी आधीच सांगितलंय तू आमच्या बरोबरीचा नाही आमच्या जातवाला नाही तुझ्या बरोबर लग्न करणं जमणार नाही तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो आम्ही काय कोणता टोकाचा निर्णय काय घेतला नाही म्हणून तुम्हाला विचारल्याशिवाय काही गोष्ट करायला काय वाटत असलं माझ्या वडिलांना आई वडिलांना घेऊन इथपर्यंत भूमिका घेतली नाही म्हणजे उपकार केला काय तू माझ अरे तुला मी काय इथं आवाज न दिल तर का म्हणून आलाच कास काय तू इथं या बघ तुला एकदाच सांगतोय बर का मी हे काय जमणार नाही आणि तरी सुद्धा तू ऐकणार नसन तर माझा मार्ग मला मोकळा आहे हे पुरी तुझी इले नाटकं झाली बरं का अरे कोण कुठला आणले इथे पोरग आणि त्याची लायकी रे ग माझ्यासमोर बोलायची निघायचं चल चा, इथं चल एकदा आमचं समजून मला काय ऐकून घ्यायचं नाही आणि तुला झकमारी करायला आमचंच घर भेटलं का रे हा लाज वाटत नाही का तुला पण मला यात काय वाट चुकीचं वाटत मी नाही चुकीचं वाटत नाही लाज अब्रुस सोडली असेल त्याला काय चूक बरोबर करणारी आणि तुझी तरी काय चूक म्हणा आमचंच गाड आहे खाते इथं आहे का नाही अरे थोडी फार राखल आहे का नाही तुला आशील कोण तू कुठला मोठ्या घरचा तुझ्या घरी आम्हाला काही घेणं देणं नाही तुझं काय निघायचं बघित ना चल आणि परत माझ्या दारात येऊ नको एकदा ऐकलं असत अरे जा ना चल घरात पळ चाल ना मला एक सांगा दर डायरेक्ट घरी जायचं आपल्या मा आपलं लग्न झाले त्यांना बोलायचा अधिकार राहिला नाही तू माझी बायको आहे ह्यांना त्यांना बोलायचा अधिकार मात्र राहत नाही तसं नाही पण पहिलेच किती हानमार केली त्यांनी माहिती ना आता त्यांचा संबंध राहत नाही तू तुझ्या मनाने मी माझ्या मनाने लग्न केले तुम्हाला जर काय बोलले एडं वाकडं किंवा हानमार केले तर मला नाही सहन न होणार मग आपण कर फोन करून बोलायचं हा तसं करू कारण की जर समोर गेलो ना तर मला नाही वाटत ते आपल्याला सोडते त्यांच्यापाशी नको जायला जर त्यांनी जर पोलीस स्टेशनला जाऊन येण्यापेक्षा ना मी एक काम करते घरी गेले ना आपण की फोन लावते त्यांना ला। आणि मग बोलते पण बरोबर आहे बर का हा आहे चालेल पण तुला आठवण झाली घरच्यांची परत काय झालं मग मग तवाची तवा बघू जाऊ येऊ एखाद्या वेळेस थोडं थांबलं ना आणि थोडा वेळ गेला ना तर पप्पाचा पण राग शांत होईल नाही तर आताच्या आता गेलो ना गुळ होईल ते तसं का तुला जो वाटत असलं ना तर आपण घरी जाऊ निवांत परत बघू कॉल करायचा आपण जाऊ घरी आणि मग बघू चल ठीक आहे बस बसले का बसले ना व्यवस्थित बस कसं मस्त आहे भारी काय पाणी वगैरे काय नको आता खरंच का लावायचा फोन पप्पा ना तुझ्या हा फोन लावा ना फोन लावा पण शिस्तीत की बरं का असं काही जरी लई राग बोलत तरी काय असं मावाळ वणीत बोल बाबा मग आता बा इकडे येऊन काय बोलणार नाहीत आपल्याला तरी बी आपलं कसं हॅलो हा बोल हा बाबा आम्ही लग्न केलंय तू बाबा फोन तुमच्या नाकावटीतून लग्न केलंय मी पण बाबा तुम्ही आम्हाला समजून घेतला असत आम्ही पाऊल उचललं नसत ना समजून घ्यायचं काय होत याच्यात जी गोष्ट जमण्यासारखीच नाही त्यात काय समजून घ्यायचंय आणि तुला बी सांगितलं होत ना मी बाबा झालं ना मनासारखं तुझ्या आता एक काम कर आता फोन बिन काय करू नको बाप याला तू जातो यासाठी बाबा असं काय बोलत म्हणजे बरोबर बापाच्या मार्न तुम्हाला संसार करायचा होता ना करा तुम्ही खुश रहा झालं ना आम्ही गावात कोणाला तोंड दाखवायच्या नाही राहिलो तरी चालेल तुमच्या मनासारखं होते फक्त आहे ना पण होत होत आता पण तुम्ही मला कधी समजूनच नाही घेतलं खरं बाई तुझ सगळं तुझ्या मनासारखं झालं ना तरी तुलाच कधी समजून नाही घेतलं गे, ना अजून <laughs> काय करायचं बाकी ठेवलंय आबोळ घालवली आमची येऊन गोळ्या घाला आता म्हणजे समाधान होईल <laughs> नाही बाबा आज ना <laughs> नका बोलू आता नका बोलू नाही माझी तरी येणार तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही राहिली काय अपेक्षा ठेवली रे तुझ्या घडणं आणि कमी काय पडून दिले फक्त आमचे आबरू जाता एवढं तुम्हाला सांगतोय की सुद्धा तुमच्या जणी होत नाही राव बाबा आईची काळजी घ्या काय काळजी घ्यायची हा जाऊ द्या मोरू द्या दे आता तुम्ही झक मारली ना तुमच्या मनासारखं झालं ना सगळं आमचं काय घेण्याचं नाही तुम्हाला तिथून तुझा बाप बी मिळाला आणि आजी मिली आणि तू सुद्धा आमच्यासाठी मिली परत फोन करू नको इथं आणि मला तुझं थोबार सुद्धा लावू नको <laughs> <laughs> काही टेन्शन घेऊ नको मी हॅन्ड्रि सोबत आता बघ तुझ्याबरोबर शेवटपर्यंत साथ द्यायला मी तयार आहे हं तुला कधीही आई वर्ल्डांची चुका कमी बसून देणार नाही मग तू बस ना देव बस तू टू टूटिंग नको मी आहे सोबत रोड दे हं आलो भाई ऐ मत कर ऐका हळू उतर झाड आलो उतरवलंय ना हस

बघू एकदा काय नाव ठेवलं याचं रुद्र रुद्र नाव किती महिन्यात झालं झालं दहा महिन्याच मग दहा महिने मला सांगितलं नाही काय नाही काय नाही म्हणला एखाद्या दिवशी स्वतःच भेटून यावा कस झालं आम्ही येणार होतो मग भेटायला बरं का मामा पण म्हणलं तुमचा राग शांत झालाय नाही झालाय म्हणलं मग कस यावं मग आता अहो राग कसला शेवटी पोटची पोरगी आहे माझी निघून गेल्यावर हो वाईट वाटणार नाही का आता हे पोरग तुमचं दहा मिनटं तुमच्या डोळ्याआड जाऊ द्या बरं कसं होईल तुम्हाला त्याच्यामुळं मी बोललो राग बिग सगळं सोडून द्यायचो बरोबर आहे बाबा पण पण काय पण आता आल होत ना जाऊ द्या ना आता अगं मला तर पहिल्या भेटीत माहिती सुद्धा नव्हतं आमचं पाहुणे एवढं समजूतदार आहे म्हणून <laughs> अग निधन त्यांच्यामुळे तर आली तो आमच्या दारात नाही तर आली तरी असते का कवा तुझा तर काय भरोसाच नाही मला जा दे का मामा ह्याला थोड्यासाठी हे करत आता झाला आता संपला आता विसरून जा की आता दहा महिने झालं हे सांगितलं तरी का मला आजोबा झालेच जाऊ द्या तुम्हाला नाही कळायचं केवढं मोठं सुख असतं आजोबावर आहे खुशाल माझ्या पासून लपून ठेवलं आता आहे की आता तुमच्या आणलं की आता पण आता आले तुम्ही लगेच सोडायचो नाही माझी पोरगी राहू दे मी थांबतो तर पण वाटलं ना आणि बारक्या तू थांबणार का रे अय आजोबा डेहरी बसायचा आणि सांगतोय उठायच नाही हा आता आजोबाशीच राहणार आहे तो पण काय म्हणा बर का दिसायला माझ्याकडेच दिसतय <laughs> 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 बर झालं बर जाऊ दे चला पोरगा आले तुकडा बिकडा आणि काहीतरी बाबा <laughs> बर, <बापा>, बर <laughs> ना। ना तो आला म्हणून तो लय चांगलाय आणि हा आता आहे ना मस्त बेगी चार पाच दिवस इथंच राहायचं काय ते कामाला असून सुट्टी टाकून द्या आणि घरच्यांना कधी घेऊन येता इकडं आता तुम जरा शांत झालेला पूर्ण मुले आता याला आणायला काय मी संध्याकाळ म्हटलं तरी फोन करून बोलून घेतो लगेच चालते एकदा घरच्यांना बी बोलून घ्या चल बाबा काय तुझी तग तक टाकवल खाली बाकी झालं खूश मामाच्या गाव गुज्जर मामाच्या गावाला बाबाच्या गावाला बाबांच्या गावाला पण चला मामा चला आई येते तर